कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले. शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे 100% शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता Shambhu oil mill, Tanpure farm, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा Tanpure super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक 7410718223 किंवा 9503265555.
मी कोमल क्षीरसागर. मी माझ्या आईकडे 2 दिवसापूर्वी आले होते. माझ्या आईकडे कार्यक्रम होता म्हणून मी आले होते. माझे मालक मला इथे सोडायला आले होते. मला इथे सोडून त्यांनी त्यांची एक गाडी XUV 300 20 लाखाची गाडी दारात लावून ते त्यांच्या गावी परत गेले. या जमिनीचा वादासंदर्भात कोर्टात केस चालू असताना ही गदादेची भामटी लोक दर 2-3 महिन्याला आमच्या आई वडिलांना, भावांना त्रास देतात, धमकी देतात. त्यांना सळो की पळो करून सोडलंय. त्यांना तिथे राहावं की कुठं निघून जावं असं झालंय. त्याचप्रमाणे माझ्या भावांना, माझ्या भाऊजाईला दमदाटी करून तिथे राहावं का पळून जावं राहण मुश्किल करून टाकले त्यांनी सगळं. त्याचबरोबर त्यांच्या भावकीने लहाना थोरांसकट आणि अनिल गदादे यांच्या भावकीने आमच्यावर धारदार शस्त्रांनी, कुऱ्हाडीनी, रॉडनी, गजानी अशा पद्धतीच्या धारदार शस्त्रांनी आमच्यावर हल्ला केला, आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर माझ्या छोट्या भावाला अनिल गदादेने लोखंडी गजाने मारहाण करून, संदीप गदादे यांनी कुऱ्हाडीने मारहाण करून, दगडफेक करून माझा भाऊ आज जखमी अवस्थेत आहे. तो ICU मध्ये आता जन्ममरणाची घटका मोजत आहे. अशा पद्धतीने आमच्या घरावर अन्याय झालेला आहे. आम्ही एवढं सगळं पाहून आम्ही घरात बसलो. आमची छोटी छोटी बाळं चेंगरली. आमची बाळं चेंगरताना माझी चुलती आली. चुलती आली, तिच्या डोळ्यात चटणी टाकली. राणी गदादेने तिच्या डोळ्यात चटणी टाकली. तिला नडगीवर अनिल गदादेने मारलं. तिला पाईपाने संदीप गदादेने तिच्या पाईपावर पाईपाने मांड्यांवर मारहाण केली. एवढं सगळं बघून आम्ही घरात बसलो. रक्तबंबाळ झालो होतो, आम्ही घाबरलो होतो. दरवाजा लावला, घरात बसलो. दरवाजावर धारदार शस्त्रांनी वार केले. दरवाजाचे तुकडे पाडण्याचा प्रयत्न केला. दरवाजावर दगडफेक केली. दरवाजा तुटला नाही तर ते कडने आले. आमच्या दरवाजे, आमच्या खिडक्यांच्या सगळ्या काचा फोडल्या. बाहेर ये, बाहेर ये असा आवाज येत होता. तुम्हाला जीवच मारणार आहे असा आवाज येत होता. तर त्याचप्रमाणे बाहेर असणारी माझी 20 लाखाची XUV 300 गाडीचे काचा फोडून टाकल्या. सर्व प्रकारची नासधूस केली. बारकाले छोट्या छोट्या गाड्या. त्याचप्रमाणे माझ्या भावाने हा सगळा प्रकार बघून त्याच्या मित्रांना कॉल केला. त्याचे मित्र धावत आले. त्याचे मित्र धावत आले. त्या लोकांना सुद्धा त्यांनी जीवे मारणे इतकं मारलं. त्यांच्या गाड्या फोडल्या. त्यांच्या गाड्या जिथले चेंबले. त्यांचे छोटे छोटे मुलं सुद्धा ते छोट्या छोट्या मुलांना सांगत होते, या काचा फोड, त्या काचा फोड. असा भयानक प्रकार आमच्या बाबतीत घडलेला आहे. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी आहेत आणि तुमच्या लाडक्या बहिणींवर असे गुंड प्रवृत्तीचे लोक काठीने कुऱ्हाडीने अत्याचार करत आहेत. आज आमचे सगळे वडीलधारी माणसं, माझे भाऊ, आज माझ्या भावाचे मित्र मृत्यूशी झुंज देत आहेत. जर माझ्या भावांना, माझ्या भावांच्या मित्रांना जर काही झाले आणि पोलीस प्रशासनाकडून जर आम्हाला मदत नाही मिळाली तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये, कर्जत पोलीस स्टेशनमध्ये माझं सगळं सहकुटुंब आम्ही तिथं जाऊन पेट्रोल ओतून आम्ही आत्महत्या करणार. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण Gurudatt nursery, Nilangey green city, Karjat. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा, शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक 8600226868, 8208585202, 9404120069. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, गुरुदत्त नर्सरी.